नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता अकरावीच्या वर्गाचा अर्थशास्त्र या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण अर्थशास्त्राची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण पंचवीस गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला एक तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. प्रश्न पहिला, अ योग्य आर्थिक पारिभाषिक शब्द सांगा. एक, वस्तूची वस्तूशी केलेली देवाणघेवाण क्रिया डॅश डॅश. दुसरं, उत्पादनाचा नैसर्गिक व विनामूल्य घटक डॅश. तीन, उत्पन्नाचा असा भाग जो चालू उपभोगावर खर्च केला जात नाही. आणि चौथे, असा पैसा जो खाती जमा नाही व सरकारलाही याबाबत माहिती दिलेली नाही. यासाठी वापरले जाणारे अचूक पारिभाषिक शब्द त्या ठिकाणी डॅशच्या ठिकाणी लिहायचा आहे आणि चार गुण मिळवायचे आहेत. पुढचा प्रश्न, सहसंबंध पूर्ण करा तीन गुणांसाठी. आवश्यक गरजा डॅश डॅश. दुसरं आहे सुखसोयीच्या गरजा धुलाई यंत्र. त्यानंतर दुसरं भौतिकशास्त्र डॅश मानसशास्त्र सामाजिकशास्त्र. तिसरं डॅश डॅश पतपैशांचा आधार, पैशाचे दुय्यम कार्य, विलंबित देणी देण्याचे साधन. प्रश्न दुसरा, खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून ती स्पष्ट करा कोणत्याही दोन चार गुणांसाठी. एक, वसंत शेठ त्याच्या दुकानातील कोळसा शेतकऱ्यांना त्याच्या धान्याच्या बदल्यात देतो. ही संकल्पना स्पष्ट करायची. त्यानंतर दुसरं, वडिलांनी मला दुचाकी गाडी विकत घेऊन दिली, त्यामुळे माझी रोजच्या प्रवासाची गरज भासते. तिसरं, करुणाची आई तिच्या पगारातून दरमहा हजार रुपये वाचवते. अशा प्रकारे या तिन्ही संकल्पना आपल्याला ओळखायच्या आहेत, कुठल्या विषयावर आधारित आहेत त्या, आणि त्या स्पष्ट करायच्या आहेत. त्यापैकी कोणत्याही दोन स्पष्ट केल्यास आपल्याला चार गुण मिळतील. त्यानंतर प्रश्न तिसरा, सहमत आहात की नाहीत ते स्पष्ट करायचं आहे.
आणि ते सहकारणसुद्धा लिहायचे. सहा गुणांचा हा प्रश्न आहे. कोणतेही दोन विधानं, तीन विधानं दिलेली आहेत. एक, सूर्यप्रकाशाला उपयोगिता मूल्य नाही. या विधानाशी तुम्ही सहमत आहात की नाही ते आधी लिहा आणि त्यानंतर त्याचं कारण लिहायचे. दुसरं, आधुनिक चलनाचे अनेक चांगले गुणधर्म दिसून येतात. तिसरं, मानवी गरजा या हवामान व पसंती क्रमानुसार बदलत असतात. या विधानाशी तुम्ही सहमत आहात की नाही ते आधी लिहा आणि त्यानंतर त्याचं कारण लिहायचं आहे. अशा पद्धतीने तिन्ही प्रश्न तुम्ही दोन दोन गुणांसाठी सॉल्व करायचे. सहमत आहात नाहीत त्यासाठी एक गुण आहे आणि सहकारांसाठी एक गुण. त्यानंतर शेवटचा प्रश्न, सविस्तर उत्तर लिहा. कोणतंही एक, आठ गुणांचा हा प्रश्न आहे. बघा, एक, पैशाची कार्य स्पष्ट करा किंवा स्थूल अर्थशास्त्राच्या मूलभूत संकल्पना स्पष्ट करा. दोघांपैकी एका प्रश्नाचं उत्तर आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. Thank you. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता अकरावीची अर्थशास्त्र या विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवलेली आहे. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.